उदगीरमधे अग्निशामक दलाचे शौर्य, अतिवृष्टीत जीव धोक्यात घालून नागरिकांचे प्राण वाचवले. उदगीर काल झालेल्या अतिवृष्टीमुळे शहर व परिसरात अनेक भाग पाण्याखाली गेले. धडकना व बोरगाव भागात काही नागरिक अडकून पडले होते. नागरिकांचे जीव वाचवण्यासाठी अग्निशामक दलाच्या जवानांनी प्रचंड धोका पत्करून बचावकार्य हाती घेतले. या मोहिमेत अग्निशामक दलाचे कर्मचारी विशाल अल्टे, उमाकांत खंडारे, अरबाज शेख, अखीब शेख, सत्यजित कांबळे, रत्नदीप पारखे आणि रावडे यांनी शौर्यपूर्ण कामगिरी बजावली. पाण्याचा प्रचंड वेग, प्रतिकूल हवामान व जीवाला असलेला धोका असूनही हे जवान जीवावर उदार होऊन दुर्घटनाग्रस्त भागात उतरले. त्यांच्या कर्तव्यनिष्ठेने आणि धाडसामुळे अडकलेल्या नागरिकांचे प्राण वाचले. काही ठिकाणी मृतदेह बाहेर काढण्याचे कठीण कामही त्यांनी हाती घेतले. या प्रसंगात अग्निशामक दलाच्या धाडसाचे आणि जनसेवेचे कौतुक शहरवासियांकडून होत आहे. शहरवासियांनी दलाच्या सर्व जवानांना सलाम करत त्यांचे मनःपूर्वक आभार मानले असून प्रशासन व नागरिकांकडून त्यांचा गौरव करण्याची मागणी होत आहे.
कि भाई तार चिपका, तार पूरा छोड़ दो तुम, तार तार छोड़ दो कि भाई, छोड़ दो तार.
हा, हात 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 हात.
अश्विन सर, अश्विन सर,
भैया, एक जण कोणी तर थांबा, नाही तर कोई तर रुको ना एक जण.
हमारे ना अश्विन सर, दोरी पकड़ा, ये ये दोरी पकड़ा की भाई.
भैया, वो मत खींचो, तुम सीधा ऊपर आओ. वो खींचो मत, तुम ऊपर आओ, तुम ऐसा ऊपर आओ, हाँ.
हा, ये पकडा दोरी, उचला ती बॉडी, बॉडी उचला तुम्ही. ताराला सोडा हो, ह्या त्या ताराला सोडा. तार हे उलाले अश्विन सर, अश्विन सर तार घासता रे, घासता रे.
दम से, दम से थोडा.
हा, चला, थोडं थोडं उचला, थोडं उचला आणि बाहेर थोडं उचला. तिकडून धरा, दो- एक दोघं जण धरा तिकडून, पलीकडून.
तारा पकडा हो साहेब. जरा जरा जरा. अंग जड झालं.
हाँ, मैं दोरी कभी भी ले, नहीं लेने का आकिब भाई, साइड से लेने का दोरी कभी भी.
हिंदी बोलल्या की मी सगळे.
मराठी बोलतात काय मुसलमानाचे?
याच्या मायला ह्याला दा- जाऊन दाखव सर मी.
ए नरसिंह भाऊजी, ए चला.
हे नाही दोघं चौघ आहेत जोड. अहो, हे सगळं खरं हे लाईट घाली कोणतं लाईट घाली.
ए बापू, काय आणलंय नरसिंगा?
जाते हवा असं जावं लागते म्हणून दाखवायला.
ये हो.
ते का ते बघा ते.
बापू.
ते का हो ते का.
मेन काय माहिती, मेन तू जरा जरा हसायचा जरा थोडा वेळ.
तुम्ही ताराला दाबा मध्ये,
तुम्ही दोरी काय करायचं काय?
ताराला दाबा मध्ये.
तुम्ही दोरी काय करायचं काय?